karjat तालुक्यातील रस्त्यांची आणि पुलाची दुरावस्था झाली असून तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यावरील पूल देखील निकामी झाले आहेत. त्यामध्ये कशेळे अकॅडमी खांडस नांदगाव या रस्त्यावरील किकवी चिहार नदीवरील पुलाची अवस्था दयनीय झाली आहे. पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून पुलावरील सळया दिसू लागल्या आहेत. पुलाची रिलिंग तुटलेल्या अवस्थेत असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना, नागरिकांना तसेच वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या पुलामुळे नागरिकांसह वाहन चालकांमध्ये नाराजी दिसून येते. तसेच खांडस नांदगाव भागातील धाबेवाडी येथील रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. नांदगाव येथील पुलाची अवस्था दयनीय झाली आहे. कशेळेपासून खांडस नांदगाव भागात जाणाऱ्या रस्त्यावर पंचवीसहून अधिक गावे आणि आदिवासी वाड्या यांचा वाहतुकीचा मार्ग कशेळे खांडस किकवी येथे पूल असा आहे. कशेळेपासून खांडस नांदगावकडे जाणाऱ्या बारा किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने मागील पाच सहा वर्षांत सातत्याने करोडो रुपयांचा वर्षात किमान पंधरा कोटींचा निधी हा खर्च केला. यावर्षी कशेळे ते खांडस फाटापर्यंत रस्ते दुरुस्ती झाली. या रस्त्यावरील अकॅडमी ऑफ डेव्हलपमेंट सायन्स येथील चिल्हार नदीवरील पूल वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा किकवी येथील पुलाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने एकदाही निधी खर्च केला नाही. या पुलाचे कठडे तुटून पडले आहेत, तर पूल जुना झालेला असून त्या पुलाची एकदाही दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम खात्याने केली नाही. त्यात पुलावर यावर्षी डांबरीकरण करण्यात आले. तीन महिने नाही झाले तर पुलावरील डांबर निघून खालचा भाग दिसू लागला. डांबर निघाल्याने पुलावर तसेच काही भागातील रस्त्यावर पाऊस झाल्याने खड्डे पडले असून खड्ड्यात पाणी साचले आहे असे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे रस्त्याची आणि पुलावरून वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात. त्याच पुलावरून ज्ञानानुभव विद्या मंदिर अकॅडमी सायन्स कशेळे शाळेतील विद्यार्थी प्रवास करत असतात. दरवर्षीच्या अर्थसंकल्पात या खांडस रस्त्यावर निधीची तरतूद केलेली असते. असे असताना देखील कशेळेपासून खांडसपर्यंतचा रस्ता हवा तेवढा प्रशस्त आणि मजबूत नाही. खांडस रस्त्यावर सातत्याने सार्वजनिक बांधकाम विभाग खर्च करीत असून त्या रस्त्यावरील पुलाकडे का खर्च केला जात नाही असा प्रश्न आदिवासी कार्यकर्ता काशीनाथ पादीर यांनी उपस्थित केला. कशेळे खांडस नांदगाव रस्त्यावर तसेच पुलावर मागील दहा वर्षांत किती आणि कोणती कामे झाली याची शासनाने चौकशी करावी अशी मागणी पादीर यांनी केली आहे.
सह्याद्री चालक मालक रिक्षा संघटना कशेळे खांडस नांदगाव या लाईनचे आम्ही ड्रायव्हर लोक आहेत. तरी पण शासनाला एक विनंती आहे की रस्त्याची दुरावस्था भरपूर झालेली आहे.
तीन महिन्यात
एकेड एक दोन ते तीन महिने पाऊस चालू झाल्यापासून भरपूर रस्त्याची दुरावस्था झालेली आहे.
रस्ता केला पण दोन महिने तीन महिने झाले.
तर रस्त्याचा असं एक अकॅडमीचा पूल म्हणजे याचा आपला अकॅडमीचा पूल, डोंगरपाडा फाटा पूल, खांडसचा पूल, त्याच्यानंतर नांदगावकडे जाताना बांगरवाडीपासून त्या मधला डाबेवाडीच्या तिथचा रस्ता खराब झालेला आहे.
डोंगर खांडसचा पूल.
त्याच्यानंतर ब्रिजवर भरपूर ठिकाणी म्हणजे ब्रिजच खराब झालेले आहेत जास्त करून आता. तर ब- ऐन आता गणपतीचा सीझन येईल, गणपतीला कसं काय गाडी लोक ड्रायव्हर लोक गाड्या पळवतात? ही शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एवढी काम करून घेणं.
अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही स- सर्व चालक मालक लोक प्रशासनाला एक विनंती करतोय की आमच्या समस्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
जाणारा प्रवासी आहे आणि आमच्या खांडस क- आणि कशेळे या रस्त्याची अशी दुरावस्था झाली का प्रत्येक खड्डा कसला कोणता अ, खड्ड्यात का रोड आहे का रोड रोडात खड्डा आहे तोच आम्हाला काही समजत नाही. आमचे ड्रायव्हर म्हणजे इको ड्रायव्हर ते अतिशय हे झालेत, कमरेमध्ये लूज झालेत, कारण खड्ड्यात सारखी गाडी आपटते. त्यांच्या मेंटेनन्स त्यांना काय चाराने सुद्धा परवडत काय नाही. आणि याचे शासनाचं काय अजिबात लक्ष नाही. शासनाने या लक्ष देऊन या रोडचं काहीतरी सिमेंट कॉन्क्रीटचं तरी करावं, नाही तर डांबर तरी टाकावं, नाही तर ख खड्डे तरी भरावा आणि या रस्त्याचा प्रश्न एकदाशी मार्गी लावा.